Brahma Murari त्रिपुरांतकारी भानु शशी भूमिसुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनिराहु केतव कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम. श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. सुप्रभात मंडळी, अध्यात्म कलियुगातल्या चॅनलवरती मी वैदिक ज्योतिषी गणेश शास्त्री शुक्ल आपल्या सर्वांचे स्वागत करतो. साप्ताहिक राशी भविष्याला आपण सुरुवात करणार आहोत, जे आहे सोळा सप्टेंबर ते बावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस. मित्रांनो, आपण भरभरून प्रेम देत आहात, प्रेम करत आहात, चॅनल सबस्क्राईब करत आहात. तुम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कारण जर ह्याच्यात वाढ झाली तरच मला प्रोत्साहन येईल की आपण करावं, जास्तीत जास्त लोक बघतायत. कारण आपल्याला हवं तसं अजूनपर्यंत सबस्क्रायबर वाढलेले नाही आहेत आणि त्यामुळे लाईकही किंवा शेअरसुद्धा वाढलेले नाही आहेत. त्यामुळे जास्तीत जास्त आपण एक व्हिडिओ बघून झाल्यानंतर चांगल्या लोकांपर्यंत, ज्यांना गरज असेल त्यांच्या त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करण्याचा प्रयत्न करा मित्रांनो, मला सुद्धा आनंद होईल. चला तर सुरू करूया साप्ताहिक राशी भविष्य. सोळा ते बावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस साप्ताहिक राशी भविष्य वृषभ राशी. या सप्ताहात आपली सरकार दरबारीची कामे अडली होती. जे सरकार दरबारातून एखादी फाईल आहे किंवा एखादा प्रपोजल आहे किंवा एखादा अर्ज आहे तो मान्य होत नव्हता किंवा तो मान्य व्हावा याच्यासाठी आपली सतत धावपळ सुरू होती. तर या थोड्या दिवसामध्ये, या सप्ताहामध्ये आपल्याला ते पूर्ण करता येईल आणि त्याच्यात आपल्याला यश सुद्धा मिळेल. परंतु अचानक एखाद्या मित्राची भेट होईल, जो त्या संबंधित कामाचा व्यक्ती असेल, त्या संबंधित गोष्टींची व्यक्ती असेल, त्यांची मदत मिळेल आणि त्यांच्या मदतीमुळे तुमचं ते काम फास्ट किंवा लवकर जलद गतीने होण्याची संभावना आहे. तर मित्रांच्या साहाय्याने जर सरकारी कामाबद्दल काही अडचण येत असतील आणि मित्र त्या संबंधित कोणी असतील, आपले लिंक काही लागत असेल तर बघा नक्की ही कामे पूर्ण होऊ शकतात, पूर्ण होण्यात मदत होईल. आता व्यावसायिक लोकांना जे व्यवसायात आहेत त्यांना आपल्याला जर व्यवसाय वृद्धी करायचं असेल तर थोडं आपल्याला थांबावं लागेल. पटकन कुठलाही निर्णय घेऊन काही मोठा बदल करायला सध्या आपण या सप्ताहात जाऊ नका. जर व्यावसायिक असाल तर तर अशा व्यवसाय व्यवसायासंबंधित असलेले निर्णय किंवा मोठा बदल कदाचित आपल्याला थोडासा त्रासदायक ठरू शकतो किंवा पटकन आपल्याला मनात हवं आहे तसं त्याच्यात यश मिळणं थोडंसं कठीण होऊ शकतं. मग थोडं थांबलं तर काय होणार आहे, थोडा वेळ लागेल कदाचित त्या कामाला, पण ते काम पूर्ण होईल. पण आपण थोडंसं फास्ट किंवा डॅशिंगपणा किंवा काहीतरी आक्रमक होऊन तो करण्याचा प्रयत्न करायला जाल तर कदाचित त्याच्यामध्ये उन्नीस बीस होऊन थोडासा त्रास होऊ शकतो. त्यामुळे ती कामं जर काही असतील व्यवसायासंबंधित तर ते एकदम पटापटी निर्णय घेऊन पटापट काही निर्णय घेण्याचा प्रयत्न करू नका किंवा लवकरात म्हणजे फास्ट बदल करायला जाऊ नका, अन्यथा थोडासा त्रास होऊ शकतो. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा आहेत सोळा आणि एकोणीस, शुभ अंक आहे आठ आणि रंग आहे काळा, याचा आपण लाभ करून घ्या. मित्रांनो, या सप्ताहात आपल्याला उपाययोजना करायची ती अशी, तर सतरा तारखेला मंगळवारी जी अनंत चतुर्दशी आलेली आहे त्या अनंत चतुर्थीच्या दिवशी आपण शेषशाही विष्णू म्हणजे ज्या ठिकाणी विष्णूही आहे आणि सर्पही आहे अशा ठिकाणी जाऊन घेऊन आपण त्यांची पूजा करण्याचा प्रयत्न करा किंवा अभिषेका अभिषेक करण्याचा प्रयत्न करा किंवा विष्णू संबंधित शेषशाही विष्णू संबंधित ज्या काही उपचार आहेत, जे काही पूजा अर्चा आहेत त्या करण्याचा प्रयत्न करा. त्याचबरोबर जर जमत असेल तर व्यंकटेश स्तोत्राचं पठण करण्याचा मुद्दाम प्रयत्न करा, कारण ह्या अनंत व्रताला अनन्यसाधारण महत्व आहे. त्याची कथा वेगळी आहे, ती कधीतरी पुन्हा मी एकदा सांगेनच, परंतु आज उपाययोजना करताना आपल्याला व्यंकटेश स्तोत्राचं आणि शेषशाही विष्णूची म्हणजे ज्या ठिकाणी सर्प आहे म्हणजे अनंत अनंत नाग आहे त्या अनंताचं पूजा करणं खूप गरजेचं आहे. त्याचबरोबर कुठे जर अनंत चतुर्दशीची पूजा असेल किंवा सत्यनारायणची पूजा असेल त्या दिवशी तर मुद्दाम जा आणि विष्णूंचं दर्शन घ्या, तीर्थप्रसाद घ्या. त्याचबरोबर जर जमत असेल आपल्या कुळाचाराप्रमाणे करणं तर दर्भाचा शेषनाग करून घेऊन त्याची सुद्धा पूजा करण्याची प्रथा आहे, जर आपल्याला जमत असेल तर, नाही तर तो विषय लांब ठेवा, परंतु शेषशाही विष्णूची आपण पूजा नक्की करा. एखाद्या सत्यनारायणच्या पूजेला विष्णूची आराधना जास्तीत जास्त करण्याचा प्रयत्न करा. त्याचबरोबर दुसरी उपाययोजना आहे मित्रांनो की अठरा तारखेनंतर महालय सुरू होणार आहे, पितृपक्ष सुरू होणार आहे, तर पितृपक्षाच्या प्रतिपदेपासून अमावास्यापर्यंत रोज गोग्रास म्हणजे गाईला एक अन्न पान आणि वर कावळ्यासाठी काहीतरी अन्नाचा भाग थोडासा ठेवा, यामुळे पितृदोषातून आपली मुक्ती होऊ शकते. जर जमत असेल तर तर्पण नक्की करा, पितरांच्या नावाने तिलोदक अर्पण करा. जर आपल्या पित कुलाचाराप्रमाणे जर महालय असेल तर त्या महालयाच्या वेळी जे गुरुजी येत असतील किंवा आपल्याकडे जे दाम्पत्य जेवणाला येणार असेल त्यांना एक वस्त्र, दोघांना, यांना एखादं वस्त्र, स्त्री असेल तर त्यांना साडी आणि पुरुष असेल तर त्यांना दोन वस्त्र, शर्ट पीस म्हणा, पॅन्ट पीस म्हणा, एक त्याच्याबरोबर उपवस्त्र म्हणा, धोतर म्हणा, असं काहीतरी देण्याचा प्रयत्न. वस्त्रदान नक्की तुम्ही आपल्या राशीप्रमाणे या सप्ताहात नक्की करा, याचा लाभ होईल. मित्रांनो, अजूनपर्यंत आपले चॅनल आपण सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, शेअर करा, जेणेकरून मला त्याचा आनंद होईल. चला तर पुढच्या आठवड्यात नक्की भेटूया ह्याच ठिकाणी ह्याच वेळी. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.